संकेतला न्याय मिळालाच पाहिजे. संकेतला न्याय मिळालाच पाहिजे. संकेतला न्याय मिळालाच पाहिजे. संकेतला न्याय मिळालाच पाहिजे. आरोपींना फाशी झालीच पाहिजे. आरोपींना फाशी झालीच पाहिजे. आरोपींना फाशी झालीच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
या ठिकाणी मी महादेव कांबळे, PM news प्रतिनिधी, मुंबई. या ठिकाणी आपण थेट माता रमाबाई आंबेडकर नगर या ठिकाणी काल कथित भिवंडीतील संकेत भोसले यांची निर्घृण हत्या झालेली आहे 14 फेब्रुवारी रोजी. तर त्याकरिता या ठिकाणी जाहीर निषेध मोर्चाचे या ठिकाणी आयोजन केलं आहे आणि हे मोर्चा शांततेत या ठिकाणी संपन्न होत आहे.
आरोपींना फाशी झालीच पाहिजे.
काल कथित संकेत भोसले यांना संविधानिक न्याय मिळवून देण्यासाठी महाराष्ट्रातून तमाम आंबेडकरी समाज, आंबेडकरी समाज सर्व पदाधिकारी, सर्व सामाजिक संघटना या ठिकाणी आलेल्या आहेत. हजारोच्या संख्येने या ठिकाणी आपण पाहत आहेत की डॉक्टर आंबेडकर पुतळ्याच्या पायथ्याशी हे आंदोलन चालू आहे. आक्रोश मोर्चा आंदोलन चालू आहे. संकेत भोसलेला संविधानिक न्याय मिळाला पाहिजे. आपण या ठिकाणी पाहत आहेत पी न्यूज चॅनल माध्यमातून हजारोच्या संख्येने या ठिकाणी आंबेडकर समाजातील सर्व बौद्ध उपासक, बौद्ध उपासिका, सर्व आंबेडकरी समाज, राजकीय संघटना, सामाजिक संघटना या आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या आहेत आणि त्यांचा एकच उद्देश आहे की काल कथित संकेत भोसले यांना व त्यांच्या परिवाराला संविधानिक न्याय मिळाला पाहिजे आणि आम्ही ते न्याय मिळवून देणार. हे सर्व आंबेडकरी समाजातील सर्व आंबेडकरी सामाजिक संघटना पदाधिकारी यांनी हा निर्णय घेतलेला आहे आणि तत्काळ महाराष्ट्र सरकारने या दलित हत्याकांड प्रकरणी दखल घ्यावी आणि संकेत भोसलेला संविधानिक न्याय द्यावा.
नाहीतर आम्हाला साऱ्यालाच अटक करा.
थांबा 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 थांबा.
तयारच जाऊन बसाय.
या ठिकाणी पतनगर पोलीस ठाणे अंतर्गत माता रमाबाई आंबेडकर पुतळ्याच्या शेजारी या ठिकाणी कालकथित संकेत भोसले यांना संविधानिक न्याय मिळावा या ठिकाणी या आंदोलन चालू आहे. या ठिकाणी पोलीस प्रशासनाने सुद्धा त्यांना सहकार्य कसं करावं, येथील आंबेडकरी समाजाचं सर्व त्यांच्या मागण्या आहेत किंवा आम्ही आमचा मोर्चा शांततेने पार पडावे. काही तुमचं म्हणणं काय?
काय म्हणणं नाही, आम्हाला न्याय पाहिजे. आरोप्याला पकडलंच पाहिजे. आरोप्याला फाशीची सजा झाली पाहिजे. त्यांना अटक झालं पाहिजे. अटक झालीच पाहिजे.
आरोप्याला सजा झालीच पाहिजे. त्यांच्याने होत नसेल तर आमच्या 10 मिनिटं पाहिजे. कायदा व्यवस्था बाजूला ठेवायचं आणि आमच्या हवाली करायचं, आमच्या हवाली करायचं. त्यांनी 10 मिनिट.
जय संविधान. मी प्राध्यापक महादेव कांबळे, संविधान सैनिक संघ महाराष्ट्र राज्य सहसचिव. आज मी माता रमाबाई आंबेडकर घाटकोपर या ठिकाणी डॉक्टर आंबेडकर पुतळ्याच्या पायथ्याशी आहे. या ठिकाणी जमण्याचा एकच उद्देश आहे की गेले 14 फेब्रुवारी रोजी ठाणे जिल्ह्यातील भिवंडी येथे कालकथित संकेत भोसले यांची निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे आणि त्या हत्यामागचे जे काही आरोपी आहेत, सहआरोपी आहेत, त्यांना शिक्षा झाली पाहिजे. या निषेधार्थ एक पैदल मार्च या ठिकाणी काढलेला होता. या ठिकाणी तमाम आंबेडकरी बौद्ध उपासक, बौद्ध उपासिका, आंबेडकरी जनता, आंबेडकरी सामाजिक सर्व संघटनाचे कार्यकर्ते निघाले आहेत. मी सुद्धा प्राध्यापक महादेव कांबळे, संविधान सैनिक संघ महाराष्ट्र राज्य सामाजिक संघटना सहसचिव या नात्याने या ठिकाणी मी वेळ वेळ काढून आलेला आहे की आंबेडकरी समाजातील जो आपला जो तरुण आहे, बौद्ध तरुण आहे, कालकथित संकेत भोसले यांना संविधानिक न्याय मिळाला पाहिजे, अशी मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून, संविधान सैनिक संघ सामाजिक संघटनेच्या माध्यमातून मी महाराष्ट्र सरकारला विनंती करतो की ताबडतोब आपण जेवढे काही आरोपी आहेत, सह आरोपी आहेत, यांना तुम्ही अटक केलं पाहिजे आणि संकेतच्या कालकथित संकेत भोसलेला आणि संकेतच्या परिवाराला आपण संविधानिक न्याय दिला पाहिजे. इथून पुढं महाराष्ट्रातील जेवढे काही आंबेडकरी समाजाच्यावर अन्याय झाला नाही पाहिजे. आपण गेली अनेक वर्षापासून महाराष्ट्रात नव्हे तर भारत देशातील वेगवेगळ्या राज्यामध्ये, यामध्ये बिहार असेल, झारखंड असेल, उत्तर प्रदेश असेल, या राज्यामध्ये सुद्धा आंबेडकरी समाजावर दिवसेंदिवस अन्याय होत आहे. त्याचप्रमाणे या महाराष्ट्रात देखील एक हुकुमशाही राजवटीनुसार या महाराष्ट्रातील जेवढे काय बौद्ध आंबेडकरी अनुयायी आहेत, आंबेडकरी तरुण आहेत, आंबेडकरी नागरिक आहेत, महिला आहेत, त्यांच्यावर सुद्धा वेगवेगळ्या गावामध्ये, वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये, वेगवेगळ्या तालुक्यामध्ये एक त्यांच्या निर्घृण हत्याकांड होत आहे, त्यांच्यावर अन्याय होत आहे. हे कधी थांबणार? ते थांबलं पाहिजे या उद्देशाने या ठिकाणी एक निषेध मोर्चा, आक्रोश मोर्चा या ठिकाणी काढलेला आहे. आपल्या सर्व पाहत आपण हे सर्व महिला आहेत, ते बघा आंबेडकरी समाजाचा पैदल मार्च मोर्चा त्यांनी काढलेला आहे. तरी तत्काळ या ठिकाणी सर्व आंबेडकरी समाज या ठिकाणी एकवटलेला आहे. या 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 जाहीर निषेध मोर्चासाठी महाराष्ट्रातील तमाम सामाजिक आंबेडकरी संघटना आलेल्या आहेत. तरी या सर्व सामाजिक संघटनेच्या वतीने या महाराष्ट्र सरकारला एक निवेदन आहे की आमचे आंदोलन शांततेचं आहे, तरी आपण एक संविधानिक संकेत भोसलेला न्याय दिला पाहिजे आणि त्यांना न्याय दिलाच पाहिजे, हे संविधानामध्ये नमूद आहे. तरी भारत सरकारने आणि भिवंडीतील पोलीस प्रशासनाने ताबडतोब या घटनेची दखल घ्यावी आणि संकेत भोसले यांना एक संविधानिक न्याय द्यावा, हीच मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून प्राध्यापक महादेव कांबळे, संविधान सैनिक संघ महाराष्ट्र राज्य सहसचिव अशी नम्र विनंती करतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.